उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर जिल्ह्यामध्ये आय लव्ह मोहम्मद लिहिलेला आय एफआयआर जालन्यात जुना भागातील सकल मुस्लिम समाजाची तीव्र प्रतिक्रिया सकल मुस्लिम समाज जुना जालना यांनी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाकडे निवेदन सादर करून कानपूर पोलिसांच्या कारवाईवर तीव्र आक्षेप नोंदवला ईद ए मिलादुन्नवीच्या निमित्ताने कानपूरमध्ये मुस्लिम समाजाने शांततेत सजावट करून आय लव्ह मोहम्मद असे रोषणाई केलेले बॅनर लावले होते हा सण साजरा करताना कोणताही हिंसाचार किंवा बेकायदेशीर कृती न करता शांततेत सुरळीत सण पार पडला तरी देखील पोलिसांनी पंचवीस पेक्षा अधिक मुस्लिमांवर एफ आय आर दाखल केला गेला दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले होते की कारवाईत भारतीय संविधानातील कलम चौदा एकोणास आणि पंचवीस चे उल्लंघन असून अल्पसंख्याक समाजाला हेतू पुरस्कार लक्ष करण्याचा प्रयत्न आहे यामुळे समाजात भीती निर्माण होत असून धार्मिक श्रद्धांना गुन्हेगारीचे स्वरूप दिले जात आहे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळाने आयोगाकडे मागणी केली आहे की तत्काळ या प्रकरणात कारवाई करावी खोटे आर रद्द करावेत जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी तसेच सर्व राज्यांना अल्पसंख्याक धार्मिक अभिव्यक्त्यावर अन्याय न करण्याचे निर्देश द्यावे संविधानाच्या धर्मनिरपेक्ष रचनेवर हा थेट आघात असल्याने आयोगाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी सध्या करण्यात येत आहे तो कोई गुना नहीं है और वो गुना नहीं है तो उन्होंने रिहाई दे देना चाहिए छोड़ देना चाहिए और नबी से मोहब्बत करना कोई गुना नहीं है आप अलैहि वसल्लम जो हमारे नबी है और नबी से मोहब्बत करना कोई गुना नहीं है तो वो बच्चों को रिहा कर देना चाहिए हमारी सरकार से इतनी मांग तो आपका नाम अनस चौष